हॅलो फ्रेंड्स, पावसामध्ये मस्त गरमागरम कुरकुरीत आणि चटपटीत स्नॅक्स खायला मिळालं तर सगळ्यांना खूप मजा येते. मग असाच एकदम चटपटीत कुरकुरीत स्नॅक्स मी आज CookwithHarshaमध्ये बनवत आहे, chana koliwada. एकदम झटपट बनतो. तर chana koliwada बनवण्यासाठी इथे काबुली चणे 1 कप घेतले होते आणि ते रात्रीच भिजायला ठेवले होते आणि छान ते भिजले आहेत. कमीत कमी 7 ते 8 घंटे चणे हे भिजवून घ्यायचे. आता हे चणे आहे ते कुकरमध्ये ट्रान्सफर करायचे आहे, तर बॉईल करायचे आहे म्हणून कुकरमध्ये घातल्यानंतर त्यामध्ये अर्धा चम्मच मीठ, 2 तेजपान, 2 छोट्या विलायच्या, 1 मोठी विलायची टाकायची, माझ्याकडे नव्हती म्हणून मी टाकली नाही. छोटा तुकडा दालचिनीचा आणि 1 ग्लास पाणी घातला आहे किंवा इतपत पाणी घालायचं जोपर्यंत चणे व्यवस्थित डीप होत नाहीत. एकदा मिक्स करून कुकरला झाकण लावून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवर याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 4 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून कुकरमधलं प्रेशर आपोआप रिलीज होऊ द्यायचं आणि प्रेशर रिलीज झालं की कुकर आता उघडून बघूया चणे व्यवस्थित बॉईल झाले की नाही. चणे एकदम जास्त नाही बॉईल करायचे आहे, खडे खडेच असायला पाहिजे. फक्त ते थोडे हाताने असं प्रेस केलं की व्यवस्थित दाबले गेले पाहिजे. तर चणे परफेक्टली कुक झालेले आहे. आता हे चणे गाळून घ्यायचे, तर बाउलमध्ये एक चाळणी ठेवायची आणि त्यावर हे चणे सगळे गाळून घ्यायचे आणि याच्या खालचं जे पाणी आहे ते फेकायचं नाही, कुठल्याही भाजीमध्ये ते वापरू शकतो. त्याच्यामध्ये जे खडे मसाले टाकलेले आहेत ते सगळे काढून घ्यायचे आणि हे चणे 5 मिनिटं थंड करायला ठेवून द्यायचे. 5 मिनिटांनंतर एक बाउल घ्यायचं, त्यामध्ये 1 टेबलस्पून एवढं सरसोचं तेल घेतलं आहे मी. तुम्ही कुठलंही जे खायला तेल वापरत असाल ते इथे घेऊ शकता. त्यामध्ये 1/4 टीस्पून हळद, 1 चम्मच काश्मीरी लाल तिखट, अर्धा चम्मच काळं मीठ, अर्धा चम्मच साधं मीठ घालायचं. काळं मीठ नसेल तर तुम्ही पूर्ण साधं मीठही घालू शकता. 1 चम्मच चाट मसाला, अर्धा टीस्पून एवढं ब्लॅक पेपर पावडर म्हणजे काळी मिरीचं पावडर घालायचं आणि हे सगळं साहित्य व्यवस्थित चमचने मिक्स करून घ्यायचं. सगळं साहित्य मिक्स झाल्यावर यामध्ये 1 ते 1.5 टेबलस्पून एवढा आलं लसूणची पेस्ट घालायची. पुन्हा एकदा सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये जे आपण चणे बॉईल केलेले होते ते पाणी काढून घेतलं होतं ते चणे टाकून घ्यायचे. सोबतच यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, साल न काढता घालायच्या आहेत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की स्वच्छ ह्या पुसून घ्यायच्या आणि चाकूने त्याला अशा प्रकारे प्रिक करून घ्यायचं जेणेकरून तळताना ते तेलामध्ये उडणार नाही. तर अशा सगळ्याच लसणाच्या कळ्या मी प्रिक करून टाकल्या आहेत आणि आता चम्मचने एकदम हलक्या हाताने चण्याला हे सगळा मसाला लावून घ्यायचा आहे, म्हणजे फिरवत फिरवत अशा प्रकारे कोट करून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने करायचं नाही तर चणे मॅश होऊन जातील. तर हे सगळा मसाला या चण्यावर व्यवस्थित कोट झालेला आहे. आता यामध्ये 3 टेबलस्पून एवढं तांदळाचं पीठ आणि 3 टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लोअर टाकताय. 1 कप चण्यासाठी एवढं हे कॉर्नफ्लोअर आणि तांदळाचं पीठ लागतं, तरी पण बाय चान्स जर कमी जास्त झालं असेल पीठ टाकू शकता. जर चणे खूपच ड्राय असतील तर थोडं पाणी सुद्धा तुम्ही वरून शिंपडू शकता.
कॉर्नफ्लोअर आणि तांदळाचं पीठ घालून आता एकदम हलक्या हाताने परत हे चण्याला कोट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सगळ्या चण्याला हे पीठ कोट झालं आहे, पण मला थोडं ड्राय वाटत आहे म्हणून मी यामध्ये एखादा दोन असं शिंपडा मारत आहे पाण्याचा, जेणेकरून हे जे पीठ आहे ते या चण्यावर व्यवस्थित कोट होतील आणि लागूनच राहतील, ते तेलामध्ये सोडल्यावर बिलकुलही निघणार नाही. पाण्याचा शिंपडा मारल्यावर परत एकदा हे सगळं मी मिक्स करून घेत आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आता हे जे पीठ आणि मसाला आहे ते चण्यावर व्यवस्थित कोट झालेला आहे. बस फिरून झालं की 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घ्यायचं आणि नंतर फ्राय करायला घ्यायचे. तर हे chana koliwada फ्राय करताना तेलाचं टेम्परेचर हाय हवं, एकदम मीडियम फ्लेमवर छान तेल असं गरम करून घ्यायचं आणि नंतर चणे त्यामध्ये सोडायचे. तर असे एक एक चणे सुद्धा तुम्ही हाताने सोडू शकता किंवा चमच्याने सुद्धा सोडू शकता, फक्त तेल हातावर उडणार नाही याची काळजी घ्यायची. तेलामध्ये चणे सोडल्यानंतर 1 ते 2 मिनिटापर्यंत याला बिलकुलही हलवायचं नाही, फिरवायचं नाही आणि 2 मिनिटानंतर मग तुम्ही याला झाऱ्याने फिरवत फिरवत मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तळताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की लो टू मीडियम फ्लेमवरच हे चणे तळायचे आहेत, जेणेकरून हे चणे आतपर्यंत मस्त कुरकुरीत असे होतील आणि छान मस्त खूप वेळपर्यंत कुरकुरीतच राहतील. तर मी आता हे चणे लो फ्लेमवर मस्त तळून घेतलेले आहेत आणि एकदम छान कुरकुरीत असे झालेले आहेत. आवाज तुम्ही इथे ऐकू शकता, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तर मग जर तुम्हाला पावसात झटपट बनणारा काहीतरी चटपटीत खायचं असेल तर हा chana koliwada नक्कीच करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूया, धन्यवाद.